राशन कार्ड धारकांसाठी एक महत्वाची आणि मोठी अपडेट सध्या समोर येत आहे ती म्हणजेच ई रेशन कार्ड प्रणाली महाराष्ट्र राज्यात लागू करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि त्यामध्ये पारंपरिक पिवळे केसरी पांढरे हे रेशन कार्ड जे आहे त्यांची छापाई जी आहे ती शासनाने बंद केलेली आहे महाराष्ट्र राज्य व अन्न नागरी पुरवठा विभागाने पारंपरिक रेशन कार्डच्या जा जागी आता ई रेशन कार्ड उपलब्ध होणार आहे जे आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शासकीय योजनांचा लाभ सोपा आणि पारदर्शक पद्धतीने मिळवून देईन रेशन कार्ड हे एका डिजिटल स्वरूपाचे दस्तऐवज असून त्याचा उपयोग कोणत्याही शासकीय कामासाठी करता येणार आहे यामुळे नागरिकांना विविध सरकारी योजनेचा लाभ घेणे सोयीस्कर होणार आहे याशिवाय रेशनिंग प्रक्रियेत पारदर्शकता आणण्याच्या उद्देशाने ई पॉस मशीनचा वापर केला जाईल ई पॉस मशीनच्या माध्यमातून बायोमेट्रिक थंब ओळख पटवून संबंधित लाभार्थ्याला धान्य वितरित केले जाईल यामुळे धान्य वितरणाच्या प्रक्रियेत अनियमितता कमी होईल या नागरिकांनी नवीन रेशन कार्ड कार्डसाठी अर्ज केले आहेत त्यांना आता छापील रेशन कार्ड न देता ई रेशन कार्ड दिले जाणार आहेत राज्यभरात ही प्रक्रिया रा, लागू केली जात असून यवन तालुक्यातही या, तालु या प्रणालीची अंमलबजावणी ई रेशन कार्ड साठी अर्ज केले असले तरी मागील ही प्रक्रिया थोडी विलंबाने सुरू आहे परंतु लवकरच नवीन अर्जदारांना ई रेशन कार्ड वितरित करण्यात येईल अशी माहिती कळवणचे तहसीलदार रोहिदास वारोळे यांनी दिली आहे पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये संकल्पना आहे ती राबवायची आहे आता आज तर जे काय आपण ऑफलाईन पत्रिका वितरित करत होतो त्या अनुषंगाने आता ऑफलाईन शिधापत्रिकेची जी छपाई आहे ती थांबवण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने ही सिद्धपत्रिका आपण सुरू करतो आहोत जे काही सामान्य नागरिकांना नाव कमी करायचं असेल नाव ॲड करायचं असेल किंवा दुबार पत्रिका आवश्यक असल्यास तर त्यांनी आता ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन द्यायचं आहे आणि त्यासाठी आपण ई आपण त्यांना वितरित करणार आहोत ई शिधा पत्रिकेचे ऑनलाइन पद्धतीमुळे फायदा असा होणार आहे जे काही सामान्य नागरिक जे काय आतापर्यंत पत्रिका किंवा नाव ऍड केलं किंवा कमी केलं तर त्याचा ऑनलाइन इफेक्ट व्हायला बराच वेळ कालावधी लागतो साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवस जातात मग सामान्य नागरिक त्यासाठी हेलपाटे मारतात त्या अनुषंगाने शासन स्तरावर जो निर्णय झालेला आहे त्याची अंमलबजावणी अं आपल्या कळवण तालुक्यामध्ये आता सुरू करत आहोत आपण यामध्ये जे काय नागरिकांना आवश्यक असलेले जे काही ई सेवा केंद्र आहेत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्यासाठी आपले ई सेवा केंद्र आहेत आपले सरकार केंद्र आहेत ज्या सर्व संस्थे चालक आहेत यांची आपण ट्रेनिंग घेणार आहोत त्यांना आपण त्या ट्रेनिंगमध्ये कसं ॲप्लिकेशन करायचं कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतील याचं सर्व प्रशिक्षण आपण देणार आहोत त्या अनुषंगाने या निमित्ताने सर्व प्रवन तालुक्यातील नागरिकांना मी आवाहन करतो की आपण यापुढे आपल्या जे काही शिधापत्रिकेच्या अनुषंगाने नाव कमी करायचं असतील किंवा नाव ऍड करायचं असतील किंवा दुपारी आवश्यक असतील तर आपण ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करून ही शिधापत्रिका प्राप्त करून घ्यावी जेणेकरून माननीय मंत्री महोदयाने बातमीमध्ये सांगितलेलं आहे की आपण एका क्लिकवरती वरती तुम्हाला सर्व डिटेल्स मिळणार आहेत ऑफलाईन शिधापत्रिका मध्ये आता यापूर्वी आपण जसं ई पॉस मशीन नव्हतं त्या वेळेस आपण सेधापत्रिका नोंद घेत होतो किती धान्य मिळालं काय त्याची आता आवश्यकता राहिलेली कारण ऑनलाईन पद्धतीने जी काही ई सेवापत्रिका आहे त्याच्यावरती ऑटोमॅटिक तो इफेक्ट दिसणार आहे जेव्हा तो लाभार्थी धान्य घेईल तर त्याचं त्याच्या याच्यावर त्या क्यू आर कोडवर जर क्लिक केलं तर त्याला त्याची माहिती मिळणार आहे तर त्या महिन्यात किती धान्य मिळालं काय सर्व माहिती एका क्लिकवर मिळणार आहे त्या अनुषंगाने शासन स्तरावरून ऑनलाईन पद्धतीचं जी काही ई शेधापत्रिका आहे याचं हे रेशन कार्डच्या राज्यातील शिधा वाटप यंत्रणा अधिक सशक्त होईल आणि व्यवहार टाळता येतील नागरिकांनी नवीन ई रेशन कार्ड मिळवण्यासाठी जवळच्या तहसील कार्यालय किंवा संबंधित पोर्टलवर अर्ज करावा किंवा आपले सेतू कार्यालयात संपर्क करावा या बदलामुळे शिधापत्रिका व्यवस्थापनात मोठी सुधारणा होण्याची अपेक्षा यावेळी वर्तवण्यात आलेली आहे